नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाळी दोन हजार शंभर क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर बारा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाळी दहा क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी अवकाळी आठ क्विंटल, किमान दर दहा हजार शंभर रुपये, कमाल दर अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये जात आहे. नंबर एक हळद. पुढील बाजार समिती सांगली अवकाळी सहाशे बेचाळीस क्विंटल, किमान दर दहा हजार शंभर रुपये, कमाल दर चौदा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार एकशे पन्नास रुपये जात आहे. राजापुरी हळद.